नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Online Abhyas पॉईंटमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे भारतीय राज्यांतील उत्सव त्योहार. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. NTPC भरतीची परीक्षेची तारीख आलेली आहे आणि तुम्हाला माहीतच असेल की रेल्वे भरतीमध्ये या टॉपिकवर प्रश्न हे विचारले जातात. तसेच सरळ सेवा भरतीसाठी पण हा टॉपिक महत्त्वाचा आहे, कारण एक्झाम ही TCSच घेत असते. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, लोसर उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 1, लद्दाख. लद्दाखमध्ये लोसर उत्सव साजरा केला जातो. दुसरा प्रश्न आहे, सोलुंग उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर सोलुंग उत्सव साजरा केला जातो अरुणाचल प्रदेशमध्ये. पुढचा प्रश्न आहे, लोसुंग उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 3, सिक्कीम. लोसुंग उत्सव सिक्कीम राज्यामध्ये साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, योसंग उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4, मणिपूर. योसंग उत्सव मणिपूर राज्यात साजरा केला जातो. बघा तुम्ही योसुंग उत्सव, लोसुंग उत्सव आणि योसुंग उत्सव यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, तर हे नीट लक्षात ठेवायचं आहे. योसुंग उत्सव म्हटलं तर याचं असणार आहे अरुणाचल प्रदेश, लोसुंग सिक्कीममधला आहे आणि योसंग आहे मणिपूर. बघा हे 2-3 उत्सव जरा उच्चारासाठी एकसारखे आहेत, त्यामुळे कन्फ्यूज यामध्ये होऊ शकतं, म्हणून तुम्ही नीट लक्षात ठेवायचं आहे. चला तर पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न आहे, अडूर गजमेला कोणत्या राज्यात उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केरळ. अडूर गजमेला उत्सव केरळ राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, मामल्लापुरम उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 2, तामिळनाडू. मामल्लापुरम उत्सव तामिळनाडू राज्यात साजरा केला जातो.
पुढचा प्रश्न आहे, कंबाला उत्सव कोठे साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे याचं कर्नाटक. कंबाला उत्सव कर्नाटक राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, ओनम हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर योग्य उत्तर असणार आहे याचं पर्याय क्रमांक 1, केरळ. ओनम हा उत्सव केरळमध्ये साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, कोणार्क उत्सव कोठे साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 1, ओडिशा. कोणार्क उत्सव ओडिशा राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, हॉर्नबिल हा उत्सव भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, नागालँड. हॉर्नबिल उत्सव नागालँड राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, गोंचा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर योग्य उत्तर असणार आहे या प्रश्नाचं छत्तीसगड. गोंचा उत्सव छत्तीसगड राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, विशू उत्सव कोणत्या राज्यातील उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं केरळ. विशू उत्सव केरळ राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, मिथिमी उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? योग्य उत्तर आहे याचं तामिळनाडू. मिथिमी उत्सव तामिळनाडू राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, राजा परबा उत्सव कोणत्या राज्यात साजरा होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ओडिशा. राजा परबा उत्सव हा ओडिशा राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, पोंगल कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे याचं तामिळनाडू. पोंगल तामिळनाडू राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे. पुढचा प्रश्न आहे, फ्लेमिंगो फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. फ्लेमिंगो फेस्टिवल आंध्र प्रदेशमध्ये साजरा केला जातो.
पुढचा प्रश्न आहे, वांगला महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं मेघालय. वांगला महोत्सव मेघालय राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, बिहू महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 1, आसाम. बिहू आसाम राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, छटपूजा कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे याचं बिहार. छटपूजा बिहारमध्ये साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, सोनपूर पशु उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे बिहार. पुढचा प्रश्न आहे, हेमित सेचू उत्सव भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 1, लद्दाख. पुढचा प्रश्न आहे, हरेला उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? योग्य उत्तर आहे याचं उत्तराखंड. हरेला उत्सव उत्तराखंड राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, खर्ची पूजा उत्सव कोणत्या राज्यात आहे? खर्ची पूजा कोणत्या राज्यातील उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे याचं त्रिपुरा. पुढचा प्रश्न आहे, मालाबार नदी उत्सव महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर मालाबार नदी महोत्सव आहे केरळमधील. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, केरळ. पुढचा प्रश्न आहे, मांडो महोत्सव हा कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा महोत्सव आहे? योग्य उत्तर आहे याचं गोवा. मांडो महोत्सव गोवा. पुढचा प्रश्न आहे, नुआखाई उत्सव भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो?
योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं ओडिशा, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, साओ जा ओ ओ हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गोवा. साओ जा आओ गोवा राज्यात साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, सिंधू दर्शन उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, लद्दाख. पुढचा प्रश्न आहे, खीर भवानी उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर. पुढचा प्रश्न आहे, गुढीपाडवा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर गुढीपाडवा साजरा केला जातो महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, हम्पी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा महोत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे याचा कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, पथांडू महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4, तामिळनाडू. पुढचा प्रश्न आहे, बैसाखी उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 1, पंजाब. पुढचा प्रश्न आहे, अंबुबाची महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आसाम. पुढचा प्रश्न आहे, बुंदी उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राजस्थान. बुंदी उत्सव राजस्थान. पुढचा प्रश्न आहे, चेरोबा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे याचं मणिपूर. चेरोबा उत्सव मणिपूरमध्ये साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, लोहडी उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पंजाब. लोहडी उत्सव पंजाब.
पुढचा प्रश्न आहे, नवरेह उत्सव कोणत्या राज्यातील एक उत्सव आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं जम्मू काश्मीर. नवरेह उत्सव जम्मू काश्मीर. पुढचा प्रश्न आहे, ट्युलिप फेस्टिवल कोणत्या राज्यामधील उत्सव आहे? योग्य उत्तर आहे याचं Jammu Kashmir. Tulip festival Jammu Kashmir. पुढचा प्रश्न आहे, मकर विलक्कू उत्सव कोणत्या भारतीय राज्यातील उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 1, केरळ. मकर विलक्कू उत्सव केरळ राज्यामधील उत्सव आहे. पुढचा प्रश्न आहे, होला मोहल्ला उत्सव कोणत्या राज्यातील आहे? तर योग्य उत्तर आहे याचं पंजाब. होला मोहल्ला पंजाब. पुढचा प्रश्न आहे, उगादी उत्सव कोणत्या राज्यातील एक उत्सव आहे? योग्य उत्तर आहे याचं आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, सेक्रेनी हा उत्सव कोणत्या राज्यातील आहे? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं नागालँड. सेक्रेनी उत्सव नागालँड. पुढचा प्रश्न आहे, लुई नगाईनी हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मणिपूर. लुई नगाईनी उत्सव मणिपूर. पुढचा प्रश्न आहे, म्हैसूर दशहरा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे याचं कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, त्रिशूर पूरम उत्सव कोणत्या राज्यातील उत्सव आहे? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 2, केरळ. पुढचा प्रश्न आहे, नवकलेबारा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जाणारा उत्सव आहे? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 3, ओडिशा. नवकलेबारा उत्सव ओडिशा.
पुढचा प्रश्न आहे, मेरी अम्मन उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4, अंदमान निकोबार. मेरी अम्मन उत्सव अंदमान निकोबार. पुढचा प्रश्न आहे, चेतरुल त्योहार कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 1, हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, मँगो फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गोवा. मँगो फेस्टिवल गोवा राज्यात साजरा केला जातो. तर हे होते आजचे आपले 50 महत्त्वाचे प्रश्न उत्सव या टॉपिकवर. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.